नमस्कार शेतकरी मित्रांनो, 60 वर्षावरील नागरिकांसाठी अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची माहिती आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, मुख्यमंत्री वयोश्री योजना ही योजना नेमकी काय आहे हे तुम्हा सर्वांनाच माहिती आहे. शेतकरी मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री वयोश्री योजना या योजनेची संपूर्ण अगदी A to Z माहिती दिलेली होती. आता शेतकरी मित्रांनो, मुख्यमंत्री वयोश्री योजनेसंदर्भात पुन्हा एक GR प्रकाशित झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नेमका अर्ज कसा करायचा, त्याच्यासाठी पात्रता काय आहे, अगदी संपूर्ण A to Z माहिती जशी GRमध्ये दिली आहे तशी अगदी सविस्तरपणे पाहूया. त्याआधी शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर का आपल्या KK Marathi GR या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून असेच आणखी नवनवीन व्हिडिओ हे आपल्यापर्यंत येत जातील. चला तर शेतकरी मित्रांनो, GRमध्ये काय दिलेलं आहे ते अगदी सविस्तरपणे पाहूया. शेतकरी मित्रांनो, इथे बघू शकता 6 फेब्रुवारी 2024 रोजी हा GR प्रकाशित झालेला आहे. राज्यातील 65 वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमान परत्वे येणारे अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने, उपकरणे खरेदी करण्याकरिता तसेच मनस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र इत्यादीद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजना राबवण्यास मान्यता देण्याबाबत हा GR प्रकाशित झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, इथे शासन निर्णय काय आहे ते आता आपण पाहूया. राज्यातील 65 वर्षे वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमान परत्वे येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने, उपकरणे खरेदी करण्याकरिता तसेच मनस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र इत्यादीद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजना मंत्रिमंडळाने दिलेल्या मान्यतेनुसार शासन मान्यता देण्यात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता या योजनेचं नाव काय आहे ते आता आपण पाहूया. मुख्यमंत्री वयोश्री योजना. सदर योजनेचे ध्येय व उद्दिष्ट नेमकं काय आहे ते अगदी सविस्तरपणे बघूया. राज्यातील 65 वर्षे वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमान परत्व येणारे अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने, उपकरणे खरेदी करण्याकरिता तसेच मनस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र इत्यादीद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी प्रबोधन व प्रशिक्षणाकरिता एक वेळ एकरकमी रुपये 3000 पात्र लाभार्थ्यांच्या बँकेच्या वैयक्तिक आधार संलग्न बचत खात्यात लाभ दिला जाणार आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, एकरकमी 3000 रुपये म्हणजेच वर्षातून एकदाच 3000 रुपये मिळणार आहेत. दर महिन्याला 3000 रुपये मिळणार नाहीत, फक्त वर्षातून एकदाच 3000 रुपये मिळणार आहेत. हे 3000 रुपये तुमच्या डायरेक्ट आधार संलग्न बँक खात्यात जाणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आता योजनेचं स्वरूप काय आहे ते आता आपण पाहूया.
सदर योजनेअंतर्गत पात्र वृद्ध लाभार्थ्यांना असमर्थता, दुर्बलतेनुसार सहाय्यभूत साधने, उपकरणे खरेदी करण्यात येतील. जसे की चष्मा असेल, श्रवणयंत्र, tripod, stick wheelchair, folding walker, commode खुर्ची, knee brace, lumbar belt, cervical collar इत्यादी साधने. तसेच केंद्र शासनाच्या कार्मिक विभागाद्वारे नोंदणीकृत करण्यात आलेले तसेच राज्य शासनाद्वारे नोंदणी करण्यात आलेले योगोपचार केंद्र, मनस्वास्थ्य केंद्र, मनशक्ती केंद्र इत्यादी प्रशिक्षण केंद्रे येथे सहभागी होता येईल. तर शेतकरी मित्रांनो, आता निधी वितरण अर्थसहाय्य कसं असेल ते आता आपण पाहूया. राज्य शासनातर्फे 100% अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यात येईल. थेट लाभ हा वितरण म्हणजे DBT प्रणालीद्वारे 3000 रुपयाच्या मर्यादेचा निधी वितरित करण्यात येईल. तसेच शिबिराचे सुद्धा आयोजन करण्यात येईल. सार्वजनिक आरोग्य विभागांतर्गत प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र, उपजिल्हा रुग्णालय यांच्यामार्फत आरोग्य यंत्रणेचे जाळे राज्याच्या कानाकोपऱ्यात पसरलेले आहे. असंसर्गजन्य रोग सर्वेक्षण व माझे कुटुंब माझी जबाबदारी या अभियानाअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांचे सर्वेक्षण व स्क्रीनिंग घरोघरी जाऊन करण्यात येईल. अशा प्रकारे सार्वजनिक आरोग्य विभागाच्या यंत्रणेमार्फत त्या विभागाच्या सर्वेक्षणासोबत या योजनेच्या लाभार्थ्यांची तपासणी करण्यात येईल. शेतकरी मित्रांनो, पाचवा पॉईंट पाहूया. लाभार्थ्यांची तपासणी, प्रवास, अल्पोपहार, कार्यालयीन खर्च, पात्र लाभार्थी यांची नोंदणी, दस्तावेज हाताळणी, कागदपत्रे तपासणी करून त्यांना थेट लाभ हा DBTद्वारे वितरित करणे, तसेच लाभार्थ्यास लाभ प्रमाणपत्र वाटप करणे याकरिता प्रति लाभार्थी 200 रुपये अंदाजित खर्च अपेक्षित आहे. तर मग शेतकरी मित्रांनो, लाभार्थ्याचे पात्रतेचे निकष काय आहेत ते आता आपण पाहूया. सदर योजनेअंतर्गत लाभार्थी व्यक्ती राज्यातील ज्येष्ठ नागरिक, ज्या नागरिकांनी दिनांक 31/12/2023 अखेरपर्यंत वयाची 65 वर्षे पूर्ण केली असतील असे नागरिक पात्र समजण्यात येतील. ज्या व्यक्तीचे वय 65 वर्षे आणि त्याहून अधिक आहे त्या व्यक्तींकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे किंवा आधार कार्डसाठी अर्ज केलेला असावा आणि आधार नोंदणीची पावती असणे आवश्यक आहे. जर लाभार्थ्याकडे आधार कार्ड नसेल आणि स्वतंत्र ओळख दस्तऐवज असतील तर ते ओळख पटवण्यासाठी लाभार्थी पात्रतेसाठी जिल्हा प्राधिकरणाकडून प्रमाणपत्र किंवा BPL ration card किंवा राष्ट्रीय सामाजिक सहाय्य कार्यक्रमाअंतर्गत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत किंवा राज्य केंद्रशासित सरकारच्या इतर कोणत्याही पेन्शन योजनेअंतर्गत वृद्धापकाळ निवृत्तीवेतन मिळाल्याचा पुरावा सादर करू शकतो. तसेच शेतकरी मित्रांनो, आता उत्पन्नाची मर्यादा काय आहे ते आता आपण पाहूया. लाभार्थ्याचे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न रुपये 2 लाखाच्या आत असावे याबाबतचे लाभार्थ्याचे स्वयं घोषणापत्र सादर करणे आवश्यक राहील. सदर व्यक्तीने मागील 3 वर्षात स्थानिक स्वराज्य संस्था आणि सरकारद्वारे नियंत्रित सार्वजनिक उपक्रमांसहित कोणत्याही सरकारची स्रोतांकडून तेच उपकरण विनामूल्य प्राप्त केले नसावे याबाबतचे लाभार्थ्यांचे स्वयं घोषणापत्र सादर करणे आवश्यक राहील.
पात्र लाभार्थ्यांच्या बँकेच्या वैयक्तिक आधार संलग्न बचत खात्यात 3000 रुपये थेट लाभ वितरण प्रणालीद्वारे वितरित झाल्यावर सदर योजनेअंतर्गत विहित केलेली उपकरणे खरेदी केल्याचे तसेच मनस्वास्थ्य केंद्राद्वारे प्रशिक्षण घेतल्याचे लाभार्थ्यांचे देयक प्रमाणपत्र 30 दिवसाच्या आत संबंधित सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यांच्याकडून प्रमाणित करून संबंधित केंद्रीय सामाजिक उपक्रम संस्थेमार्फत विकसित पोर्टलवर 30 दिवसांच्या आत अपलोड करणे आवश्यक राहील. अन्यथा लाभार्थ्यांकडून सदर रक्कम वसूल करण्यात येईल. निवड निश्चित केलेल्या जिल्ह्यात लाभार्थ्यांच्या संख्येपैकी 30% महिला असतील. तर मग शेतकरी मित्रांनो, आता या योजनेसाठी जर का अर्ज करायचा असेल तर नेमके कागदपत्र कोणकोणते आवश्यक आहेत ते आता आपण पाहूया. शेतकरी मित्रांनो, लाभार्थ्याचे आधार कार्ड किंवा मतदान कार्ड, राष्ट्रीयकृत बँकेची बँक पासबुक झेरॉक्स, पासपोर्ट आकाराचे 2 फोटो, स्वयं घोषणापत्र तसेच शासनाने ओळखपत्र पटवण्यासाठी विहित केलेली अन्य कागदपत्रे. शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला जर का अर्ज करायचा असेल तर राष्ट्रीय वयोश्री योजनेच्या धर्तीवर सदर योजनेचे नवीन स्वतंत्र पोर्टल महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान महामंडळाकडून विकसित करण्यात येईल आणि मग नंतरच अर्ज करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, ती वयोश्री योजना.